की तुम्ही 4 वेळा खासदार झाला, 3 वेळा प्रत्यक्षपणे आमचा सहभाग होता थोडाफार,
आणि कालच्या निवडणुकीला आमचा सहभाग हा अदृश्य होता.
आणि ज्यांच्याबरोबर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता आम्ही 15 वर्ष बरोबर काम केलं, त्यांचे वडील राजाराम बापू पाटील साहेब असतील, आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय आपले नेते कैलासवासी भाऊ असतील, ही सारी माणसं एकेकाळी मंत्रिमंडळामध्ये एकत्रितपणानं काम करत होती. आणि तोच अनुभव आणि तोच
धागा आम्हाला सुद्धा
आमच्या राजकीय जीवनामध्ये जयंतरावजी आपण सरकारमध्ये सुद्धा आपण 15 वर्ष
एकत्र काम केलं आणि आज आपण ह्या पक्षाचे अध्यक्ष झाला आणि त्या पक्षामध्ये तुम्ही आम्हाला
प्रवेश दिला, याबद्दल आपण सर्वजण टाळ्या वाजवून जयंतरावांचं सुद्धा मनापासून स्वागत करा. खासदार
सुप्रियाताई ते आमच्या भगिनी आहेत
आणि ताई आम्हाला अभिमान आहे की तुम्ही 4 वेळा खासदार झाला, 3 वेळा प्रत्यक्षपणे आमचा सहभाग होता थोडाफार,
आणि कालच्या निवडणुकीला आमचा सहभाग हा अदृश्य होता.
हसला तुम्ही सगळी मनापासून.
त्या संसद रत्न आहेत, उत्कृष्ट काम करतात.
आज ताई आपण आलात, तुम्ही आम्हाला या पक्षामध्ये येण्याकरता म्हणून आणि एकत्रित काम करण्याकरता म्हणून जो आमच्यावर विश्वास टाकला याबद्दल ताईंचं सुद्धा आपण सर्वांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे. दुसरे आपणा सर्वांचे ज्येष्ठ नेते
की ज्या मोहिते पाटील
घराण्याचा आणि आपला आणि ह्या इंदापूर तालुक्याचा आणि माळशिरस तालुक्याचा साहेब आपल्यालाही माहिती,
सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब असल्यापासून, भाऊ असल्यापासून, दादा असल्यापासून, धैर्यशील भैया, आपण
रणजित वगैरे सगळी मंडळी ही आपण सातत्यानं एका विचारानं राजकारण समाजकारण आपण करतो. ते आपणा सर्वांचे नेते आदरणीय दादा
आपण आलात आणि धैर्यशील भैया मला म्हणाले माझ्या निवडणुकीला दादा अर्धा सेकंड बोलले आणि तुमच्या प्रवेशाला दादा 1 मिनिट बोलले.
हे भाग्य आहे आपलं. व्यासपीठावर खासदार आमचे कोल्हे साहेब असतील, खासदार
धैर्यशील मोहिते साहेब असतील,
अशोकरावजी आमचे जुने सहकारी आहेत साहेब, त्यांचा परवा दिवशी मला फोन आला, मला म्हणले साहेब तुम्ही आला बरं झालं, मलाही आधार झाला.
मी म्हणलं अशोकराव मला बरं झालं, तुमचाही आधार मला झाला.
आणि म्हणून या सगळ्या व्यासपीठावर बसलेले,
वेळेअभावी मला माफ करा, सगळेच उपस्थित उत्तमरावजी जानकर असतील, आमचे नारायणाबा असतील,
हे सगळी मंडळी आज या ठिकाणी आले, अंकुशरावजी आमचे काकडे असतील,
हे सगळे या ठिकाणी आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तेजसिंग पाटील
आणि त्यांचे सगळे सहकारी, सागर बाबा तुझंही नाव घ्यावं लागेल मला, सगळेच मंडळी.
त्यामुळे कोणी असा गैरसमज करून घेऊ नका, वेळ झालेला आहे. सन्मान्य व्यासपीठ, भावेसाहेब
आणि मोठ्या संख्येने जमलेले सर्व
इंदापूर तालुक्यातला स्वाभिमानी मतदार बंधू भगिनी, महिला वर्ग, पत्रकार आणि
माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, साहेब मी जास्त भाषण करणार नाही, फक्त
आभार मानण्यासाठी खरं म्हणजे मी उभा आहे. कारण भाषण काय करायचंय तुम्हाला,
तुम्ही जितकं वर्ष राजकारणामध्ये पदाधिकारी म्हणून आपण काम केले तेवढं आमचं वय सुद्धा नाहीये. पण आज
आनंद वाटला
की मोठ्या भाऊंच्या काळापासून तुम्ही खरं म्हणजे राजकारणाची सुरुवात एकत्रितपणानं केली. आमच्यासारखे कार्यकर्ते संस्कारातून घडले, समाजामध्ये उभं करण्याचं काम आपण केलं आणि जे राजकीय संस्कार आपल्यावर घडले ते कुठल्या एका समाजाचे नाहीत, ते कुठल्या एका गटाचे नाहीत,
तर ते संस्कार तळागाळातल्या सर्व धर्म समभावाचा विचार घेऊन आपण राजकारण समाजकारण करायचं
हे बालकडू आपण लहानपणापासून मित्रांनो आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून आज इथं येत असताना
साहेब आपण आग्रह केला,
ताई आपलंही बोलणं झालं, जयवंतराव तर ज्या ज्या वेळेस भेटायचे किंवा फोन व्हायचा
म्हणायचे का थांबलाय तिथं, या इकडं. पण शेवटी कुठल्या गोष्टीला
योग लागतो. आणि साहेब माझी कामाची पद्धत अशी आहे की आपण व्यक्तिगत कधी राजकारणासाठी निर्णय घेत नाही.
आणि म्हणून ह्या इंदापूर तालुक्यातल्या सगळ्या गावातल्या
सगळ्या कार्यकर्त्यांशी आम्ही चर्चा केली आणि कार्यकर्त्यांनी आग्रह धरला. धरला का नाही आग्रह?
जरा हात वर करून सांगा, धरला का नाही आग्रह?
साहेब या सगळ्यांनी आग्रह धरला आणि सांगितलं की आता आपल्याला
अरे तो तरी वाजली जाता, कशाला काळजी करतो?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.